सुटणार आहे का? गाड्या सुटल्या. 22 सुटला या मैदानाचा आणि 22 मध्ये लढत चढाली. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा 22 पळतोय. सुंदर गाड्या पळतात, पडायला कडाला सुलतान पळतोय. तिकडं सुंदर गाडी पळते सोनेडावर सोनगावची. अतिशय सुंदर लढत आणि लढत झाली. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा हात चालाकीपणा, डबल टॅप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. बघू पंचांचा निर्णय काय येतोय. पंचा निकाल घ्या. थर्ड अंपायरचा विचार घेतला होतो 22 ला. गाड्या सोडणारी या जांभरी सावलीचा आधार घ्या तुम्ही, तुम्हाला नंतर या ठिकाणी गरज आहे. गाडी मालक सहकारी.